नमस्कार मित्रांनो, आज 14 ऑगस्ट, पाकिस्तानचा स्वातंत्र्य दिन. कितवा ते आता माझ्या लक्षात नाही. 47 साल म्हणजे तुम्हीच मोजणी करा, 79वा स्वातंत्र्य दिन असावा. काही जण 78 म्हणतात, काही जण 79 म्हणतात. पण मला असं वाटतं, कितवा स्वातंत्र्य दिन याच्यापेक्षा किती स्वातंत्र्य दिन अजून बाकी आहेत हा विचार पाकिस्ताननीही करणं आवश्यक आहे. याचं कारण म्हणजे आज पाकिस्तानची अवस्था आज मैं ऊपर गाण्यासारखी आहे. म्हणजे मी हवेतनं चालतोय, सगळं जग माझ्या पायाखाली आहे, अमेरिकेने मला कडेवर घेतलं आहे, तुर्की माझा मित्र आहे, चीननी मला सांभाळून घेतलं आहे, माध्यमांचा मी लाडका आहे वगैरे वगैरे असं असल्यामुळे आज मैं ऊपर आसमा नीचे अशा प्रकारची अवस्था पाकिस्तानची आहे. परंतु पाकिस्तानची अंतर्गत परिस्थिती जी आहे ती बघता पाकिस्तान आणखीन किती स्वातंत्र्य दिन अशाच प्रकारे साजरे करू शकेल याच्याबद्दल शंका व्यक्त करणं आवश्यक आहे. याचं कारण म्हणजे ज्या प्रकारे पाकिस्ताननी पहलगाम येथे दहशतवादी हल्ला केला, या दहशतवादी हल्ल्यात धर्माच्या आधारावर हिंदू पुरुषांची निघृण पद्धतीने हत्या केली आणि त्यानंतर भारताने जेव्हा प्रत्युत्तरादाखल ऑपरेशन सिंदूर हाती घेतलं तेव्हा पाकिस्ताननी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यासाठी चीनकडनं आधुनिक शस्त्रास्त्र त्यांना मिळाली होती, तुर्कीकडनं आधुनिक ड्रोन मिळाले होते, पण तरी पाकिस्तानचा हा प्रयत्न होता. म्हणजे ही खाजून काढलेली खरूज होती. पाकिस्तानला माहिती होतं की आपण जेव्हा भारतात अशा प्रकारे दहशतवादी हल्ला करणार आहोत तेव्हा मोदी सरकार, भारत सरकार निश्चितपणे आपल्याला प्रत्युत्तर देणार आहे, युद्ध करणार आहे. 19 साली त्यांना आश्चर्याचा धक्का बसला होता, कारण भारत प्रत्यक्ष नियंत्रण रेषा ओलांडल्यानंतर आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडेल असं त्यांना स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. तेव्हा त्यांची युद्ध करण्याची तयारी नव्हती. अमेरिकेच्या विमानांनी त्यांनी प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला होता, पण मग नंतर जे काही झालं, पडद्यामागे जे काही झालं, ते बघता त्यांना हा प्रयत्न आवरावा लागला. यावेळेला त्यांनी तयारी केली होती, चीनकडनं शस्त्रास्त्र मिळवली होती. भारताच्या वायुदलामध्ये जेवढ्या आवश्यक स्क्वॉड्रन आहेत त्या कमी आहेत याची त्यांना माहिती होती आणि म्हणून काश्मीरमध्ये हल्ला करायचा आणि भारताने प्रत्युत्तर दिल्यावर भारताला आश्चर्याचा धक्का द्यायचा अशी योजना पाकिस्ताननी बनवली होती. ऑपरेशन सिंदूरची सगळ्यात मोठी उपलब्धी कुठली असेल, त्याचं जर यश कुठलं असेल तर ज्याला एक इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर म्हणतो, म्हणजे आधुनिक युद्धतंत्र ज्याच्यामध्ये आता drones, radars, cyber security, cyber ज्याला म्हणता येऊ शकेल, कमांड अँड कंट्रोल सेंटरच्या माध्यमातून युद्धाचं संचलन करायचं, हायपरसोनिक आणि cruise missiles, anti drone missiles, हा जो सगळा संच आहे त्याची जी आपण रचना करत होतो. आणि यातली चांगली गोष्ट म्हणजे आपल्याला मदत करणारे देश असले, आपल्याबरोबर सहकार्य करणारे देश असले तरी याच्यात आत्मनिर्भर होण्याच्या दृष्टीने आपण गोष्टी करत होतो, स्वतःच्याही गोष्टी विकसित करत होतो. या आपल्या यंत्रणेने जी काही कामगिरी केलेली आहे ती पाहून संपूर्ण जगाच्या भुवया उंचावल्या. पाकिस्तान कितीही दावा करत असला, डोनाल्ड ट्रम्प त्याच्यात आणखीन शिडामध्ये वारा भरत असले की भारताची 5 विमानं पडली, 6 विमानं पडली, तरी प्रत्यक्षात जी गोष्ट सगळ्यांनी बघितली ती म्हणजे पाकिस्तानचं एकही क्षेपणास्त्र भारतात एकाही ठिकाणी लक्षभेद करू शकलं नाही. सगळेच्या सगळे ड्रोन, सगळेच्या सगळे क्षेपणास्त्र आपण हवेतल्या हवेत नष्ट केली आणि एवढ्यावरच न थांबता पाकिस्तानच्या अनेक हवाई तळांवर अशा प्रकारे नुकसान केलं की ते तळ कामातनं जातील, ते पुन्हा लगेच सुरू होऊ शकणार नाहीत. किराणा हिल्सच्या बाबतीत जे झालं त्याच्याबद्दल सविस्तर चर्चा झालेली आहे. आज अनेक उच्च पदावरची लोकंही खाजगीत बोलताना म्हणतात की ही अण्वस्त्र पाकिस्तानची नव्हतीच, अमेरिकेची होती, ही अण्वस्त्र नष्ट झाली, ही अण्वस्त्र CIAनी दिली होती, जे काही असेल ते मी त्याच्यात तपशिलात जाणार नाही. पण महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपल्याला जिथे हल्ला करायचा आहे तिथे पिन पॉईंट त्या ठिकाणी बरोबर त्यावेळेला हल्ला करण्याची ताकद आज आपण मिळवलेली आहे. आणि याच्यातनं जी जागृती निर्माण झालेली आहे, आजच बातमी आली होती की अग्निवीर योजनेत जे नवीन सैनिक 4 वर्षासाठी बरेच जण त्यातले घेतलेले आहेत, त्यांच्या कामगिरीनेही सैन्यातले वरिष्ठ अधिकारी प्रभावित झालेले आहेत आणि अग्निवीर योजनेतही बदल करण्याचे संकेत त्यांनी दिलेले आहेत. म्हणजे सुरुवातीला असं वाटलं होतं की आता काही सैन्यामध्ये युद्धाची शक्यता कमी आहे. 4 वर्षापूर्वी अशी अवस्था होती की युद्ध काही आता होणार नाही, पण रशिया युक्रेन असेल, गाझा असेल, ऑपरेशन सिंदूर असेल, याच्यातनं युद्ध कधीही होऊ शकतं ही देखील शक्यता आता बळावलेली आहे. आणि त्यामुळे ऑपरेशन सिंदूरनंतर अग्निवीर योजनेतही काही बदल केले जातील. अधिक सैनिकांना अधिक काळासाठी ठेवलं जाईल, कारण हे जे सगळं इलेक्ट्रॉनिक वॉरफेअरमधलं ट्रेनिंग आहे ते अनेक देशांमध्ये, इस्रायलसारख्या देशांमध्ये जवळपास 50% सैनिक आता कम्प्युटर म्हणजे कमांड अँड कंट्रोलमध्ये, सेंटरमध्ये किंवा या सगळ्या हायटेक युद्धाचा भाग असतात. त्याच्यामध्ये इमेज ॲनालिटिक्स आहे, शत्रूचे उपग्रहाद्वारे काढलेले फोटो, त्याचे फोटो तपासून त्याच्याबद्दल काय आहे ती माहिती मिळवणं. दुसरी गोष्ट, शत्रूची रसद तोडायची तर कुठे हल्ला करता येऊ शकेल, त्याच्यात मेंटल ज्याला म्हणजे सायकोलॉजिकल वॉरफेअर आहे, त्याच्यामध्ये खोट्या बातम्या पसरवणं, आपल्या देशात खोट्या बातम्या पसरवण्याचे प्रयत्न आहेत ते हाणून पाडणं, जी नॅरेटिव्हची लढाई आहे, जगात आपली भूमिका अधिक प्रभावीपणे मांडणं, आणि याच्यात आपण कमी पडलेलो आहोत हे मान्य करायला पाहिजे. त्याच्यात सुधारणेला वाव आहे. ज्या प्रकारे आपल्या परराष्ट्र मंत्रालयाने सुरुवातीला म्हणजे आपण खूप अगदी उच्च विद्या विभूषित वगैरे असल्यासारख्या प्रतिक्रिया देतो, ही रस्त्यावरची लढाई आहे. युद्ध ही पण नॅरेटिव्हची लढाई आता रस्त्यावर आलेली आहे आणि तिला त्या प्रकारे तोंड देणं, असंख्य तोंडातून आवाज उत्तर देणं आवश्यक आहे. मी आत्ता त्याच्याबद्दल बोलत नाही, पण जिथे लढाईचा भाग आहे तिथे आपण अपेक्षेपेक्षा खूप चांगली कामगिरी केलेली आहे आणि त्याच्यामुळे अनेक देशांच्या पोटात दुखत आहे. त्याचे परिणाम स्वाभाविकरित्या आपल्याला आत्ता परराष्ट्र संबंधांच्या बाबतीत दिसत आहेत. पाकिस्तानचा आज स्वातंत्र्य दिन आहे, मी बघवतो पाकिस्तानमध्ये काय परिस्थिती आहे. पाकिस्ताननी पण त्यांना जे काही ऑपरेशन सिंदूरची जी कामगिरी आहे त्याच्यात त्यांनी स्वतःची पाठ थोपटून घेतलेली आहे. जनरल आसिम मुनीरनी स्वतःला फील्ड मार्शल पदवी बहाल केली आहे. त्याच्यानंतर अमेरिकेत जाऊन त्यांनी मोठमोठी वक्तव्य केलेली आहेत की अर्ध जग उद्ध्वस्त करण्याएवढी अण्वस्त्र आमच्याकडे आहेत, भारताने जर सिंधू नदीचं पाणी अडवलं तर आम्ही ती 10 मिसाईल टाकू आणि ते उद्ध्वस्त करू. म्हणून म्हटलं की संजय राऊतांसारखी वक्तव्य आहेत त्याच्यामध्ये. पण पाकिस्तानची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती फारशी काही बदललेली नाही आहे. आज अमेरिकेने पाकिस्तानला कडेवर घेतलेलं आहे आणि त्यामुळे पाकिस्तानचे 4 दिवस सुखाचे असल्यासारखी परिस्थिती आहे. पण पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेचा जो पाया आहे तो खूप ठिसूळ आहे. पाकिस्तानने आता सैन्यावरचा, युद्धावरचा खर्च 20% वाढवायचा निर्णय घेतलेला आहे.
म्हणजे असे म्हणलं की पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेपेक्षा भारताची अवस्था 10 पटींनी जास्त आहे आणि पाकिस्तानची जी सगळी मिजास आहे, सगळी दादागिरी आहे, ती आयात केलेल्या शस्त्रास्त्रांवर आहे. आपली मदार आहे ते आपण स्वतः विकसित केलेल्या, म्हणजे केवळ कोणाकडनं तंत्रज्ञान घेऊन त्याच्यात स्वतःचं तंत्रज्ञान त्या आधारावर विकसित केलेल्या, काही गोष्टी स्वतःच्या स्वतः पूर्णपणे विकसित केलेल्या, काही गोष्टी पूर्णपणे बाहेरचं तंत्रज्ञान आहे पण त्याच्या सरावाने ते आत्मसात केलेल्या, आणि त्यामुळे याची तुलना होऊ शकत नाही. आणि हे जेव्हा पाकिस्तानच्या म्हणजे लक्षात येईल तेव्हा खरी मजा येणार आहे. पण तोपर्यंत पाकिस्तानची जी अंतर्गत परिस्थिती आहे ती परिस्थिती काही फारशी सुधारणार नाही आहे. याच्यामध्ये पाकिस्तानची अर्थव्यवस्था, पाकिस्तानमधलं बलुचिस्तान असेल, पख्तूनख्वा, खैबर पख्तूनख्वा असेल, इथे असलेला असंतोष तो शांत होण्याची कुठली परिस्थिती नाही आहे. आणि या सगळ्यावर मलमपट्टी करण्यासाठी जे काही चालू आहे, PR नॅरेटिव्हच्या लढाईचे जे काही मुद्दे आहेत जे चालू आहेत, मला वाटत नाही त्यातनं खरोखर पाकिस्तानचा काही फायदा होणार आहे. आज 14 ऑगस्टला पाकिस्तान स्वातंत्र्य दिन साजरा करतो. भारत त्याला विभाजन विभीषिका दिवस म्हणजे फाळणीच्या कटू आठवणी आपण त्याचं स्मरण दिन आपण आज पाळतो. पाकिस्तानची संकल्पना झाली तेव्हा पंजाब, अफगाणिस्तान आणि काश्मीर याचा मिळून पाकिस्तान हे होता. त्याच्यात तेव्हा बंगाल आणि बलुचिस्तान हे दोन ब नव्हते, त्यातला एक ब वेगळा झालेला आहे. आज तो बंगालही पुन्हा, बांगलादेशही पुन्हा पाकिस्तानशी जुळवून घेण्याचा, पाकिस्तानशी प्रेमसंबंध निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. दुसरीकडे बलुचिस्तान आहे. बलुचिस्तानमधून आता फारशा बातम्या येत नाही आहेत, पण याचा अर्थ तिथल्या दोन्ही ठिकाणची परिस्थिती पूर्ववत झाली अशातला भाग नाही. पाकिस्तानसमोरची आव्हानं आजही कायम आहेत. पण आपल्याला आता पुढच्या युद्धाच्या तयारीच्या दृष्टीने फक्त शस्त्रास्त्र निर्मिती किंवा पाकिस्तानकडच्या शस्त्रास्त्रांना उत्तर देणं याच्या पलीकडे जाऊन अशी कोणती बटणं दाबली पाहिजेत की ज्याच्यामुळे पाकिस्तानचा श्वास कोंडेल, कोणती नस पाकिस्तानची दाबली पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा युद्धतंत्रात वापर करणं, ते शिकणं, ते आत्मसात करणं, ते विकसित करणं आवश्यक आहे. मला खात्री आहे की ज्या प्रकारचा आत्मविश्वास आपल्याला प्राप्त झालेला आहे आणि अगदी अमेरिका वगैरे सगळ्या देशांना अंगावर घेण्याचा आत्मविश्वास आपल्याला प्राप्त झालेला आहे, ते बघता आपण ही गोष्ट सहज पूर्ण करू शकणार आहोत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.